नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष्टिक फुलका बघणार आहोत. तो अगदी मऊ लुसलुशीत पण होतो व खमंग पण लागतो. असा एक छान आपण मल्टीग्रेन फुलका बघणार आहोत. त्याचे छान पदर सुद्धा मोकळे होतात. हा मल्टीग्रेन फुलका सर्वां खाताना मात्र त्यावर तुपाची धार घ्यायला विसरू नका, कारण मिलेट हे वृक्ष असल्यामुळे त्यासोबत तूप अवश्य घ्यावे. एक चमचा तूप खाल्ल्यामुळे तुमचे अजिबात वजन वाढणार नाही, उलट पोटाचे, आतड्यांचे व सांध्यांचे आरोग्य सुधारते. रेसिपी पूर्ण नक्की बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर. आता आपण प्रथम ज्वारीचे फायदे बघू. ज्वारी ही थंड व पचनासाठी हलकी असते. यात फायबरचे व खनिजांचे प्रमाण मुबलक प्रमाणात असते, म्हणून ज्वारी खाल्ल्यानंतर कधीही आपल्याला जड वाटत नाही. रात्रीच्या आहारात नेहमी याचा वापर केल्यास उत्तमच. दुसरं आपण घेतली आहे नाचणी. नाचणी ही अतिशय पौष्टिक व पचनासाठी हलकी असते आणि थंड पण असते. लहान मुलं, आजारी व्यक्ती व वयोवृद्धांसाठी तर ती अतिशय उपयुक्त असतेच, पण त्यात कॅल्शियम व लोह आयर्न असल्यामुळे सर्वांसाठी सुपरफूड आहे. आहारात नियमित जरी नाचणीचा वापर केला तरी तुमचे वजन किंवा चरबी वाढत नाही. त्याच्यामुळे आहारात आपण नाचणीचा वापर अतिशय केला पाहिजे. आपण तिसरं घेतलं आहे बाजरी. बाजरी पण शक्तिवर्धक असते. वीर्याने थोडी उष्ण असते, म्हणून बाजरीचा वापर आपण जास्त करून हिवाळ्यात करतो, पण इतर वेळीही थोड्या प्रमाणात ह्यात मिक्स केली तर काहीच हरकत नाही. चौथं आपण घेतलं आहे उडीद. उडीद हे पण शक्तिवर्धक आहे, त्यामुळे ताकदीसाठी किंवा शरीरातील व पायातील ताकद कमी झाल्यासारखी वाटत असल्यास आहारात याचा वापर नियमित जरूर करावा. पाचवी गोष्ट आपण घेतली आहे हरभरा, चणा. ह्याच्यामध्ये पण फायबरचे प्रमाण भरपूर असते. हे एक ऊर्जेचा स्रोत आहे. शारीरिक ताकद वाढवण्यासाठी उपयुक्त व बलवर्धक असतो. सहावी गोष्ट आपण घेतली आहे राजगिरा. राजगिरा पण सुपरफूड आहे व पौष्टिक आहे. पित्तशामक व पोटाच्या विकारांवर उपयुक्त असा आहे. सातवी गोष्ट आपण घेतली आहे वरई. वरई ही लो कॅलरी फूड आहे. ह्याच्यामध्ये फायबरचे प्रमाण भरपूर असते. आपले उपवासाशिवाय हे खाल्ले जात नाही, म्हणून आपण ह्याच्यामध्ये वरई सुद्धा वापरणार आहोत. मका. मक्यामध्ये फायबर जास्त असते व भाकरी त्याच्यामुळे खमंग होते. मेथीदाणा, शुगर व वेट लॉससाठी मेथीदाणा हा उपयुक्त असतो.
आता आपण 1 चमचा जाड मीठ याच्यामध्ये घालून हे बारीक दळून आणू. गिरणीतून दळून आणलं तरी चालेल, तुमच्याकडे घरघंटी असेल तर घरघंटीमध्ये दळा, नाहीतर हे सगळं मिक्स करून गिरणीमधून दळून पीठ आपल्याला करून आणायचं आहे, नेहमीसारखं भाकरीचं आपण जसं करतो तसं. हे पीठ आता आपण दळून आणलेलं आहे. याच्यापासून आपण फुलका कसा करायचा ते बघणार आहोत. गहू व तांदळात ग्लुटेनचे प्रमाण जास्त असते. मिलेट हे ग्लुटेन फ्री असते व त्याच्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे आपले पोट साफ राहण्यास मदत होते व पोटाच्या बद्धकोष्ठता सारख्या अनेक तक्रारी कमी होतात. आपली गट हेल्थ चांगली राहते. ह्याच पिठामध्ये आपण पीठ मळताना एका भाकरीस 1 चमचा ह्या प्रमाणामध्ये एरंडेल टाकून फुलका बनवल्यास व आपल्या आहारात नियमित 3 ते 6 महिन्यात घेतल्यास सांधेदुखी व इतर सांध्याचे आजार, गुडघेदुखी हळूहळू कमी होण्यास मदत होते. मिलेट नियमित खाल्ल्यामुळे आपल्या रक्तातील साखर नियंत्रणात राहते. रक्तदाब, मधुमेह, लठ्ठपणा या गोष्टी सुद्धा कमी होण्यास मदत होतात. आता आपण हे पीठ दळून आणलं आहे. अशा या पौष्टिक, अतिशय पौष्टिक अशा पिठापासून आपण मऊ लुसलुशीत फुलके अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे हे आज बघणार आहोत. आपण दळलेलं पीठ इकडे घेतलेलं आहे. याच्यात आपण दळतानाच जाड मीठ टाकलं होतं, मोठं मीठ, त्यामुळे आता आपल्याला मीठ वगैरे काही टाकायची गरज नाहीये. आता हे पीठ आपण 1 कप भर घेतलं आहे. 1 कप मी असं पूर्ण भरून हे पीठ घेतलं आहे. हे आपण मोजून घ्यायचं आहे. पीठ मोजूनच घ्यायचंय, त्याप्रमाणे आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं असतं. एक जे आपण भरून घेतले पीठ त्याला आपल्याला किती पाणी घ्यायचं ते बघूया. पिठापेक्षा अगदी थोडं कमी पाणी आपल्याला याला घ्यायचंय. पीठ आपण एकदम भरून घेतलं होतं, त्याच्या अगदी एक लाईन अशी छोटीशी कमी येईल असं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आपण गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. त्या कढईत आपण हे पाणी टाकणार आहोत. या 1 कप पिठामध्ये आपल्या 4 छोटे फुलके तयार होतात. तुम्ही दळताना जर मीठ नाही टाकलं तर ह्या पाण्यात एक चिमूटभर मीठ टाका, म्हणजे भाकरी छान चविष्ट होती आपली. पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप टाकायचं याच्यामध्ये, अगदी थोडं लागणार आहे आपल्याला ते.
अगदी थोडंसं मी इथे तूप टाकून घेते, साजूक तूप. पाण्याला चांगली उकळी आली आहे. पाण्याला उकळी येऊ देणं अत्यंत जरुरीचं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे. पीठ एका वेळेस सर्व टाकून द्यायचं आपल्याला आणि चमच्याने हलवायचं आहे आणि लगेच आपल्याला गॅस बंद करून टाकायचं आहे. पीठ टाकल्या टाकल्या गॅस बंद करायचा आहे. पीठ चांगलं हलवून घ्यायचं, व्यवस्थित सगळीकडून हलवून घ्यायचं पीठ आणि त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी तसंच ठेवून द्यायचंय. आपल्याला लगेच झाकण ठेवायचं त्याच्यावर. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर पीठ सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून तसंच ठेवायचं 10 मिनिटं. आपलं पीठ आता गार झालं आहे. त्याला आपला आता थोडंसं तेलाचा हात घ्यायचा किंवा पाण्याचा हात घेऊन, जर पातळ झालं असेल तर पाण्याचा हात घेऊ नका. आणि पीठ जेव्हा आपण टाकतो, चमच्याने हलवतो, तेव्हा तुम्हाला जर वाटलं की पातळ झालं आहे पीठ तर त्याच्यामध्ये अजून थोडंसं पीठ ऍड करायचं. जास्त पातळ नाही झालं पाहिजे, गोळा आपला असा असा पाहिजे आपल्याला, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. ज्वारीला बाजरीला च्या भाकरीला बरोबर तेवढंच पाणी लागतं, पण याच्यामध्ये आपण बाकीचं पण राजगिरा वरई वगैरे घातलं असल्यामुळे पाणी आपल्याला थोडंसं त्याच्यापेक्षा कमी लागतं पिठापेक्षा. आणि खूप पातळ झालं असेल तर तेलाचा हात घेऊन हे करायचं आहे आपल्याला, एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि जर कोरडं वाटलं तर पाण्याचा हात घेऊन एकसारखं करायचं आहे. हे पीठ आपल्याला छान मळून मळून एकसारखं मऊसूत करून घ्यायचंय. आपण पीठ जेवढं छान मळू तेवढी आपले फुलके छान येणार आहेत. एकीकडे आपण गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. त्याच्यातला आपण एक छोटा गोळा घेणार आहोत. आपल्याला पिठात बुडवून घ्यायचा आहे तो. आणि अगदी आपल्याला हलक्या हाताने लाटायचं आहे. हलक्या हाताने आपण लाटून घेऊ. छान मळून घेतल्यानंतर आपल्या कडायला पण चिरा जात नाही. आपल्याला हवी तेवढी पातळ आपण लाटू शकतोय. ज्यांना थापून भाकरी जमत नाही त्यांच्यासाठी हे अतिशय सोप्या पद्धतीने केलेली फुलके अगदी छान जमतात.
तुम्हाला जेवढे पातळ पाहिजे तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे. दोघी बाजूने लाटताना पीठ लावायचं आहे, नाहीतर मग पोलपाटाला भाकरी चिटकून बसते चपाती. दोघं बाजूने छान पीठ लावून घ्यायचंय, नाहीतर फुलका पोलपाटाला चिटकून बसतो. आता आपण हे शेकून घेऊया. आपण तवा ठेवलाय गॅसवर. याला आपण भाकरीला जसं पाणी लावतो तसं लावायची आवश्यकता नाही. एक बाजू आपली जरा शेकल्यानंतर आपण फुलका उलटून घेऊ. आपलं छान फुगतो. याला गॅसवर पण शेकायची आवश्यकता नाही किंवा पाणी पण लावायची आवश्यकता नाही. आपण असंच दोघं बाजूने व्यवस्थित शेकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कसं छान व्यवस्थित फुगतोय तो. असं आपण दोघं बाजूने त्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. हा आपला फुलका तयार आहे. दुसरी पण बाजू व्यवस्थित शेकली का नाही बघून घ्यायची. आपण बघू शकतात आपला फुलका दोघं बाजूने किती छान फुगला आहे तो, टम्म फुगलाय छान. असेच आपण बाकीचे पण सर्व फुलके करून घेऊयात. आपले पोटाचे पण आरोग्य सुधारते, तसेच आपल्या शरीराला, आपल्या स्नायूंना आपल्या वंगण मिळते. चला तर मग बघू.